Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. नांदेडमध्ये उबाठा गटाला मोठा धक्का, उद्धव गटाचे जिल्हाध्यक्षांचा शिंदे गटात समर्थकांसह जाहीर प्रवेश. नांदेडमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा राजकीय धक्का बसला, जेव्हा युवा सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मामेडवार यांनी त्यांच्या अनेक सहकारी कार्यकर्त्यांसह अधिकृतपणे शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. शिवसेना उपनेते आणि विधान परिषद सदस्य आमदार हेमंत पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. शिवसेना शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंदराव पाटील तडके आणि विविध पक्ष पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. पक्षात प्रवेश केल्यानंतर माजी युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मामेडवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आता ते शिवसेना शिंदे गटाचे एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून पक्ष नेतृत्वाच्या प्रत्येक आदेशाचे पालन करून संघटना मजबूत करण्यासाठी प्रामाणिकपणे काम करतील. कार्यक्रमादरम्यान शिवसेना शहराध्यक्ष शिंदे गटाचे तलदे तलजेस यादव यांनीही पक्षात प्रवेश केला. बैठकीदरम्यान शिवसेना शहराध्यक्ष शिंदे गट तलजेश यादव यांनीही पक्षात सामील झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत केले आणि सांगितले की शिवसेना शिंदे गट जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आणि संघटनात्मक विस्तारासाठी सतत सक्रिय आहे. नव्याने सामील झालेल्या कार्यकर्त्यांमुळे तळागाळात पक्ष आणखी मजबूत होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. यावेळी युवा सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मामेडवार यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश हा नांदेडच्या राजकारणातील एक मोठा विकास म्हणून पाहिला जात आहे, ज्यामुळे उद्धव ठाकरे गटाचे मोठे नुकसान झाले आहे.
व्यंकटेश मामेडवार हा सच्चा शिवसैनिक आहे. त्यांनी आज खऱ्या शिवसेनेमध्ये आज त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्याला खूप दिवसापासून आम्ही त्याला मागणी करत होतो की एक चांगला कार्यकर्ता, ज-, ज-, जनतेचे नागरिकांचे कामं करणारा कार्यकर्ता एक चांगल्या पक्षामध्ये राहावा आणि त्याला चांगलं चलन भेटावं अशी आमची अपेक्षा होती. पण आज त्यानं माननीय आमदार हेमंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून माननीय आनंद पाटील बोंढारकर साहेब व माननीय बालाजी कल्याणकर साहेब यांच्या हस्ते आज माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे आणि पक्ष योग्य त्यांना या ठिकाणी न्याय देईल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
नाराजगी नाही म्हणजे विषय काय होता या की मुळात मी जेव्हा जिल्हा प्रमुख पदावर काम करत होतो व काम करत असताना ते स्थानिकचे इथले जे नेते होते, उबाठा गटाचे जे नेते होते, त्यांचं एकदम कार्यकर्त्यांना म्हणजे बळ देण्याचं काम नव्हतं. एकदम अशी मरगळ आल्यासारखी परिस्थिती त्या पक्षात निर्माण झाली होती. त्यामुळं माझे लहानपणीचे बालपणीपासूनचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व तत्कालीन उपमुख्य या सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचे कार्यतत्परता पाहता मी आज शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय घेतलेला होता व आज या ठिकाणी माझा प्रवेश झालेला आहे. माझ्या प्रवेशाला नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदरावजी बोंढारकर साहेब व उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर साहेब हे देखील उपस्थित होते.
काही आश्वासन दे.
पक्षवाढी पक्षवाढीसाठी काय प्रयत्न राहतील?
पक्षवाढीसाठी मी यापूर्वीसुद्धा मी माझ्या वयाच्या अठरा वर्षापासून समाजोपयोगी रक्तदान शिबिर असेल अथवा इतर समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन या ठिकाणी युवा सैनिकांची एक मोठी फळी तयार केली होती. ती संपूर्ण जिल्ह्याला त्याची कल्पना आहेच. या पुढच्या काळात सुद्धा जाऊन त्याच धर्तीवर मी काम करून या ठिकाणी अधिकाधिक येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्यासाठी कार्यतत्पर राहील, या ठिकाणी एवढं आश्वासन देतो.
ओके.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.